इंजुरीजसाठी top 5 homeopathic medicines. नमस्कार, मी डॉक्टर वैशाली. नंबर 1, अर्निका. अर्निका ही रेमेडी काही कट झालं असेल किंवा काही कापलं असेल किंवा खूप जास्त रक्त येत असेल यासाठी वापरली जाते. नंबर 2, हायपेरिकम. ज्या ठिकाणी खूप दुखत असेल किंवा स्पाईनला काही इंजुरी झालेली असेल तेव्हा नर्व कॉम्प्रेस होते, त्यावेळेस खूप दुखत असते, त्यावेळी हायपेरिकम दिले जाते. नंबर 3, लेडमपाल. लेडमपाल ज्या ठिकाणी पंक्चर झालेला आहे किंवा होल पडलेला आहे किंवा कोणत्या तरी इन्स्ट्रुमेंटमध्ये गॅप झालेला आहे किंवा कोणत्या तरी इन्स्ट्रुमेंटमध्ये गॅप आलेला असेल या केसेसमध्ये लेडमपाल दिले जाते. नंबर 4, रुटा. ज्या ठिकाणी मुक्कामार लागलेला असतो त्यावेळी रुटा रेमेडी दिली जाते. नंबर 5, bellis perennis. ही रेमेडी खूप खोलवरती ऑर्गनला किंवा मसल्सला एखादी इंजुरी झालेली असेल तर त्यावेळी दिली जाते. जर तुम्हाला होमिओपॅथिक ट्रीटमेंट हवी असेल तर माझ्या या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करा. अशाच होमिओपॅथिक माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.